नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक कडन या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मग पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा झाला म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापतं नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे माद इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून आंदोलन लक्ष द्यायचा म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माता राजाच्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या प्रेम आहेत म्हणून आंदोलन लक्ष देतात आमता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झाल्या त्यांच्या झाल्या ज्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस मध्ये इतका पाऊस झाला आता की हे काय मसा उगून आलेली आहे आणि इतकं पाणी जास्त वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा दोन वर्ष सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊन नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवसमध्ये एकदम बंद सरीव होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे म्हणून हांद्याचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्वजा पाऊस आता जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या Uh, दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे uh, जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या त्यात मग मोठा पावसानं आहे आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेटिंग होऊन जाईल म्हणून आनंद नाही राहील तर त्यांच्या जमिनीत बोल असेल तर तुम्ही